सर्वांनी टाळ्या वाजवायचा आहे.
कसं आहे आमदार विजयकुमार देशमुख मालक हे व्यक्तिमत्व काय आहे, आज मला या ठिकाणी दोन मिनिटात सांगायचं आहे. मालकांच्या आम्ही संपर्कात असताना एक गोष्ट अशी लक्षात आली की पंचशिलाचं खरं पालन करणारे आमदार विजयकुमार देशमुख मालक आहेत. सुरा मेरे मज्ज पमाद ठाणा वेरेमणी सिक्कापदम समाधी आम्ही. मी खरं बोलेन, मी व्यसन करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी खोटं बोलणार नाही, मी हिंसा करणार नाही, मी मांसाहार करणार नाही. या पंचशिलाचं पालन करणारे आपले आमदार विजयकुमार देशमुख मालक आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही आहे. त्रिसरण पंचशील ग्रहण करणारे आमदार विजयकुमार देशमुख मालक आहेत. तुम्ही अनेक आम्ही सभेला जातो, अनेक वाड्या वस्त्यामध्ये फिरतोय. दलित वस्त्यामध्ये फिरण्याचं काम अजित भाऊ, आनंददादा चंदन शिवे, पिंटू आप्पा डावरे, शशीबापू कांबळे, गौतमजी कसबे, भीमयोद्धा दशरथजी कसबे, प्राध्यापक डॉक्टर नारायण बनसोडे सर आणि मी स्वतः प्रवीण कांबळे आमच्यावर मालकांनी जबाबदारी दिली की तुम्ही आपल्या दलित वाड्या वस्त्यामध्ये जावा, आपल्या समाज बांधवांना भेटा आणि त्यांना सांगा की भारतीय जनता पक्ष त्याची ध्येय धोरण काय आहे. तर प्रत्येक वाड्या वस्त्यामध्ये गेल्यानंतर आमदार विजयकुमार देशमुख मालक त्या ठिकाणी कार्यक्रमाला येतात. आल्यानंतर सर्वप्रथम महा
हजार चौदाला माननीय विजयकुमार देशमुख यांनी विकासाची गंगा आपल्या प्रभागच्या अ मध्ये आणलेली आहे आणि त्याचे सगळे प्रत्यक्षदर्शी आपण आहात. कारण इतका म्हणजे गलिच्छ प्रभाग होता आपला आणि मी मालकांना सांगितलं की ज्यावेळेस दोन हजार सतराची नगरसेवकची निवडणूक होती आणि मालक आम्हाला तिकीट देणार होते आणि आम्ही एकच सांगितलं की आमचा प्रभाग स्मार्ट सिटीमध्ये घेतलेला नाहीये, पण सगळ्यात जास्त स्मार्ट करून दाखवणार आम्ही आणि तुम्ही निधी देणार मालक हे आम्हाला माहितीच आहे. मग मालकांनी आम्हाला भरभरून निधी दिलेला आहे आणि त्याच्यामार्फत मी जरी नगरसेविका असले तरी मी प्रामाणिकपणे मान्य करते की हे सगळं काही केलेलं असेल तर अजित भाऊ आणि अजित भाऊंवरती प्रेम करणारे त्यांचे कार्यकर्ते, एस बी प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांनी कुठलंही काही कारण राहिलं तर प्रत्येक वेळेस भाऊच्या घरी येऊन सांगून की आपल्याला इथं हे कमी आहे, तिथं ते ड्रेनेजची समस्या आहे, रोडची समस्या आहे, हे सांगितल्यानंतर आम्ही ह्या प्रत्येक गोष्टी मालकांच्या कानापर्यंत घातलेल्या आहेत आणि त्याच्यातूनच आपला विकास झालेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल की आपण दोन हजार चौदाच्या अगोदर आपला प्रभाग कसा होता, आपली वस्ती कशी होती आणि दोन हजार सतरा नंतर आपल्या वस्तीमध्ये काय विकास झालेला आहे तुम्ही तुमच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेला असेल. मी जरी तुमच्या घरापर्यंत नाही आले तरी तुमचा अजित भाऊ तुमच्या घरापर्यंत आलेला आहे. तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, तुमच्या हर एक समस्येमध्ये त्यांनी तुमच्या सोबत तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून राहिलेला आहे. आणि यावेळेस दोन हजार चोवीस ची विधान परिषदेची जी निवडणूक आहे, माननीय विजयकुमार देशमुख मालक हे पाचव्यांदा मतदानासाठी उभारलेल्या आहे आणि त्यासाठी सर्व बहिणींचा आशीर्वाद त्यांना असणं, मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी द्यावं या प्रित्यर्थ आपण ही ठेवलेली आहे. याचं एकच वैशिष्ट्य आहे की मालकांनी केलेला विकास याची जाण आपल्या सगळ्यांना पाहिजे, कारण मालकांनी कुठल्याच गोष्टीत कमी केलेलं नाही. प्रभाग चार वरती भरभरून प्रेम केलेलं आहे. आपल्या इथं बुद्धविहार झालेला आहे, समाज मंदिर झालेले आहेत. या माध्यमातून मालकांनी अभ्यासिका दिलेली आहे. विकास हा केलेलाच आहे आणि कुठलंही काम घेऊन अर्ध्या रात्री आपण मालकांकडे जरी गेलो अजित भाऊंच्या मार्फत, मी म्हणते अजित भाऊंना का मध्ये घ्यायचंय तर प्रत्येक गोष्ट आम्ही साधी साधी आपल्या प्रभागातली आपल्या वस्तीतली असेल तर आम्ही मालकांपर्यंत पोहोचवतो आणि ती समस्या मालक पाच ते दहा मिनिटातच सोडवतात. हा, काही हरकत नाही भाऊ, आपण हे काम करू. आणि ही समस्या सांगितण्या सांगण्यासाठी आपल्याला कोण जवळचं असेल तर अजित गायकवाड जवळचे आहेत. मी जरी नगरसेविका असले तरी प्रभागातली वस्तीतली आपली वस्ती सगळ्यात solapurच्या बरोबरीने आणण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण आता तसं होणार नाही, कारण solapurच्या जो आपण स्मार्ट बाग.
हे आपल्या वार्डाचे नगरसेवक वंदनाताई गायकवाड, त्यांचे मिस्टर अजित भाऊ गायकवाड, ह्याच वार्डाचा बुलंद आवाज दशरथ भाऊ कसबे, ह्या तीन व्यक्तीने तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल या वार्डात आपला विकास झालायच. मी स्टेजवर बसल्यानंतर कुणाचे नाव काय घेतले नाही हे तुम्हाला पण सगळ्याला माहित आहे. नाव घेत असताना आपल्या हातून कुणाचं, आपल्या तोंडून कुणाचं, म्हणून मी डायरेक्ट विजयकुमार देशमुख साहेबांचं नाव घेतलं. आणि आज आपल्या इथं ह्या मीटिंगमध्ये ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते आमचे मार्गदर्शक आमचे विजयकुमार देशमुख साहेबांची एक दोन महिन्याखालची एक कथा सांगतो. मी विजयकुमार देशमुख साहेबापाशी एका कामानिमित्त मी गेलतो. तसे तर आमचे संबंध भरपूर वर्षापासून आहेत, पण मी कामासाठी त्यांच्यापाशी गेलतो. तिथं बसला तर मी कधी कुठल्या पक्षाच्या त्यांच्या ऑफिसमध्ये कधी आतापर्यंत मी गेलो नाही. पण माझं मन खात होतं स्वतःला की आपण समाजामध्ये काम करत असताना आपल्या हातून काय तर चांगलं झालं पाहिजे. मग मी स्वतःच्या काळजावर दगड ठेवून मी म्हणलं आपण पक्षात तिथं तर कुणाच्या जायचं नाही तर आपले निश्चय आहे कुणाच्या पक्षात कधी प्रवेश करायचा नाही, पण विजयकुमार देशमुख साहेबांच्या ऑफिसमध्ये आपल्याला जायचं आहे. मी का गेलो असेल हे तुम्हाला आता कारण सांगतो. ज्या दिवशी मी विजयकुमार देशमुख साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो साहेबांना प्रत्येक जण भेटत होतं, बोलत होतं, पण माझं त्यांचं कधी मी असं त्यांना कधी गेलोच नाही ना, त्यामुळे मला बोलता झालं नाही. याचे लोक बोलायचे, निघून जायचे, याचे लोक बोलून जायचे. साहेबांची नजर माझ्याकडे गेली. मला म्हणले, डावरे काय काम काढला तुम्ही, लय दिवसांनी इथे दिसला. मी म्हणलं, साहेब मी तुम्हाला भेटण्यासाठी आलो. मग मला म्हणले, बोला काय काम आहे तुमचं. तर मी तुम्हाला एक सांगतो, ज्यावेळी मी साहेबांना बोलाय तिथं आलो, साहेबांना बोललो, साहेब म्हणलं मी ज्या वस्तीमध्ये नेतृत्व करतो तो प्रभाग क्रमांक एक आहे म्हणलं. त्या प्रभागामध्ये प्रभाकर हाऊसिंग प्रभाकर हाऊसिंग सोसायटीच्या लगमध्ये एक आमचं पत्र्याचं शेड आहे साहेब म्हणलं. त्या पत्र्याच्या शेडसाठी तिथं आम्हाला तुमच्या निधीतून आम्हाला निधी पाहिजे म्हणलं, तुमच्या ह्याच्यातून. त्यावेळी विजयकुमार देशमुख साहेबांनी मला प्रश्न विचारले, कशासाठी? मी म्हणलं साहेब मी कट्टर भीम सैनिक आहे, मला कशासाठी निधी लागते? मला निधी लागेल तर फक्त बुद्धियारसाठीच लागेल. मी साहेबांना बोललो, साहेबांनी मला शब्द दिले की
थोडक्यात शब्दात आपल्याला फक्त एक विनंती करण्यासाठी आलो आहे. मागच्या सर्वांच्या आपल्या प्रमुख उपस्थितींच्या मनोगतमध्ये आपण ऐकलंय की मालकांच्या माध्यमातून या भागाचं नेतृत्व करत असताना अनेक कोटीचे, शेकडो कोटीचे निधी मागच्या दहा वर्षात आलेला आहे. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आपण स्वतः आहे. फक्त एकदा विचार करा, दोन हजार चौदा पूर्वीचं आपलं भाग कसं होतं आणि आज दोन हजार चौदा नंतर दहा वर्षात आपलं भागात बदल झालेला आहे का नाही. आपण जेव्हा दोन हजार चौदा पूर्वी राहत होतो, ओपन ड्रेनेज, पाणीची समस्या, रस्ते या ठिकाणी खूप दयनीय अवस्था होतं. पण आज दहा वर्षानंतर आपण जेव्हा बघतो, आज आपल्या प्रत्येकाच्या दारात विकास काम पोहोचलेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी कसं आपल्या भारतीय जनता पार्टी व महायुतीचं जेव्हा सरकार येत आहे तेव्हा आपल्याला हे शक्य होत आहे, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. मला एक विनंती करायचं आहे, येणारा हा इलेक्शन हे कुठल्या गल्लीचं नाही आहे, हे कुठल्या ग्रामपंचायत किंवा नगरसेवकचं नाही आहे, हे महाराष्ट्राचा दिशा ठरवणार आहे. एक गतिमान सरकार या ठिकाणी आपल्याला काम करत आहे. आपल्याला लाडकी बहीण योजनासारखं एक महत्वाकांक्षी योजना आपल्या माता भगिनींच्या संसाराला हातभार लावण्यासाठी आणलेलं गेलेलं आहे. त्याचं आपलं सरकार आलं की त्याचं पंधराशे रुपयाची मदत त्याला एकवीसशे रुपये होणार आहे. अशा अनेक योजना आपल्याला अन्नपूर्णा योजनातनं वर्षाला तीन सिलेंडर.